Audio Jungle.
Ahilyanagar या ठिकाणी स्थानिक गुन्हा शाखा शिर्डी या गावठी कट्टा बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं हॉटेल राजीवजवळ कनकुरी रोड, नांदूर क्रीक रोड या ठिकाणी थांबलेला असल्याची माहिती मिळाली. पथकानं पंचांसमक्ष बातमीतील ठिकाणी सापळा रचून संशयित इसमाला ताब्यात घेऊन नाव विचारलं असता त्यानं अमोल सिद्धार्थ दिवे, वय वर्ष चोवीस, गोवर्धन नगर, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीकडून पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी पिस्तल, पंधराशे रुपये किमतीचं एक जिवंत काडतूस, वीस हजार रुपये किमतीचा एक मोबाईल असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीकडे मिळालेल्या अंगशस्त्रांबाबत विचारपूस केली असता त्यानं अग्निशस्त्र हे मुजम्मिल हारून बागबान या श्रीरामपूर हा फरार असून त्याच्याकडून खरेदी करून विक्रीकरता आणल्याचं सांगितलं. या आरोपीकडून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे अठ्ठावन्न दोनशे दोन हजार पंचवीस या भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहे.
Audio Jungle.